सर्वांना नमस्कार. MASTER VISHAL SIR या युट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सर्वांना शुभ सकाळ. आजचा एक खूप महत्त्वाचा मुद्दा आहे की काही ठिकाणी कात्रणं जाहिरात असेल किंवा त्याच पद्धतीनं न्यूजपेपरमधली इन्फॉर्मेशन असेल, बातमी असतील तर त्या फिरत आहेत. तर कशा पद्धतीनं, तर पोलीस दलामध्ये तब्बल तेहतीस हजार जागा रिक्त, तब्बल तेहतीस हजार जागा रिक्त म्हणे, त्यातल्या त्यात महिलांसाठी सुद्धा सोळा पॉईंट चार टक्के जागा रिक्त आहेत. ही जी इन्फॉर्मेशन आहे, मग पोलीस भरती पडणार का? ही इन्फॉर्मेशन बाहेर आल्या सर, सगळी डाटा बाहेर आलाय सर, मग पोलीस भरती पडेल का? किंवा तुमच्या मनातले खूप सारे प्रश्न. त्याच पद्धतीनं ज्यावेळी हायकोर्टानं नागपूरला सुनावलं होतं किंवा नागपूरच्या जे काही प्रमुख होते त्यांना आणि तदनंतर सरकारला सुद्धा आदेश दिलेले होते की पुढच्या चार महिन्यामध्ये तुम्हाला प्रतिज्ञापत्र सादर करावं लागेल. तर अशा पद्धतीनं त्यानंतर लगेचच जे काही गडचिरोली जिल्ह्याने एक महिन्याचं पोलीस प्रशिक्षण सुरू केलेलं आहे दिनांक तीन का चार तारखेपासून, म्हणजे आज आज उद्या हे प्रशिक्षण सुरू होणार. सो अशा पद्धतीने एक महिन्याचं ट्रेनिंग देणार आहेत. म्हणजे तुम्ही पोलीस भरतीसाठी काय उपक्रम करताय असा आदेश किंवा अशी विचारणा हायकोर्टानं सरकारला केली असता लगेचच दुसऱ्या दिवशी लगेचच दुसऱ्या दिवशी म्हणतोय गडचिरोलीनं हा पाऊल उचललेला आहे. हा झाला विषय पाठीमागचा. आजची एक नवीन बातमी की पोलीस दलात तेहतीस हजारांवर पदे रिक्त. आता माझ्या अभ्यासानुसार म्हणजे हा आकडा बरोबर आहे का की खोटा आहे का की खरा आहे का, किती टक्के भरती, काय झालं किंवा पुढे प्रोसेस काय होणार आहे किंवा ही बातमी काय आहे, याचं संपूर्ण विश्लेषण आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये करायचं आहे, जेणेकरून तुम्हाला एक अंदाज येईल की बाबा कशा पद्धतीनं समाजाला फसवलं जातं किंवा कशा पद्धतीनं पोलीस भरती केली जाते किंवा पोलीस भरणे पोलीस भरती पडण्याचे संकेत कशा पद्धतीनं असतात, याचं संपूर्ण विश्लेषण आपल्याला या आजच्या व्हिडिओमध्ये करायचं आहे. तर सुरुवातीला एक विनंती करतोय, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. त्याच पद्धतीनं आपल्या या व्हिडिओला शेवट पण पाहायला विसरू नका. बातमी आहे पोलीस दलात तेहतीस हजारांवर हजारांवर पदे रिक्त, म्हणजे तेहतीस हजारांवरती पदे रिक्त आहेत. महिला पोलिसांच्या सोळा पॉईंट सहा टक्के पदांचा समावेश आहे म्हणून त्यांनी सांगितलेला आहे. सोळा पॉईंट सहा टक्के फक्त महिला पोलिसांचा समावेश आहे म्हणून त्यांनी सांगितलेला आहे. ठीक आहे, बघा, महाराष्ट्र पोलीस दलात दोन लाख एकवीस हजार पाचशे एकोणसाठ मंजूर पदापैकी तेहतीस हजारांवर पदे रिक्त आहेत. त्यात महिला पोलिसांच्या सोळा पॉईंट सहा टक्के पदांचा समावेश. बघा, दोन लाख एकवीस हजार दोनशे एकोणसाठ मंजूर पदांपैकी तेहतीस हजार पर्यंत जे काही जागा आहेत त्या रिक्त आहेत, बाकी यांनी भरलेले आहेत असे यांचं मत आहे. ठीक आहे, आणि त्यामध्ये सुद्धा या तेहतीस हजारामध्ये सुद्धा सोळा पॉईंट सहा टक्के या पदे जे आहेत ही महिलांची आहेत म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे.
थोडक्यात जर बघायला गेलं तर बघा, तेहतीस हजार आणि सोळा टक्के हा जास्त मोठा आकडा होत नाही. मग तुम्ही सांगा, तेहतीस हजार कुठे आणि पंचवीस हजार भरती फक्त महिलांची करणार होते, हे एकनाथ शिंदे यांचं उदाहरण आहे. किंवा एकनाथ शिंदे यांनी आपला जो जाहीरनामा होता त्याच्यामध्ये सांगितलं होतं की आम्ही जर निवडून आलो तर आम्ही पंचवीस हजार महिला पोलीस भरती करणार आहोत. मग तेहतीस हजारांपैकी सोळा पॉईंट सहा टक्के महिला का? पंचवीस हजार कुठं, तेहतीस हजार कुठं, आणि तेहतीस हजार मध्ये मुलं आहेत आणि मुली सुद्धा आहेत. मग पंचवीस हजार महिला पोलीस भरती कशी काय? तुम्ही सांगा. मग आकडा खरा की खोटा? हा विषय खूप महत्वाचा आहे. ठीक आहे, पुढे बघूयात. अशी माहिती पोलिसांच्या संकेतस्थळावरून समोर आलेली आहे. आंतरराष्ट्रीय प्रमाणानुसार कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी एक लाख लोकसंख्येमागं दोनशे बावीस पोलीस कर्मचारी असायला हवेत. या रेशो पाठीमागं पण विश्लेषण केलेलं आहे, आता त्यात काय मला विश्लेषण करायची गरज नाहीये. मात्र भारतात हे प्रमाण एक लाखपेक्षा सरासरी एकशे बावन्न पोलीस कर्मचाऱ्यांपेक्षा सत्तरने कमी आहेत. म्हणजे सत्तर आकडा हा कमी आहे. दोनशे बावीसच्या मागे सत्तर आकडा हा कमी आहे असं रिपोर्ट सांगतात. समजलं काय म्हणतोय? सो अशा पद्धतीनं परत सांगतोय, देशात पोलिसांची सर्वाधिक रिक्त पदे बिहारमध्ये आहेत. येथे जवळपास एक्केचाळीस टक्के पोलीस कर्मचारी आहेत. त्यामुळे या राज्यात गुन्हेगारी प्रमाण जास्त दिसून येते. जिथं पोलिसांची कमतरता असणार आहे तिथं शंभर टक्के गुन्हेगारी, बलात्कार, अत्याचार, अन्याय आणि घरफोडी, चोरी, हे कायदा सुव्यवस्था सगळ्या गोष्टी या अशाच चालू राहणार, लक्षात ठेवायचं. एक्केचाळीस टक्के भरती एक्केचाळीस टक्के भरती झाली असेल तर त्या बिहारवरती काय अवस्था असेल तुम्ही विचार करा. तेलंगणात अठ्ठावीस टक्के तर महाराष्ट्रात जवळपास सोळा पॉईंट तीन टक्क्यांपेक्षा जास्त रिक्त पदे आहेत असं त्यांचं म्हणणं आहे. सोळा पॉईंट तीन लक्षात ठेवा. आणि एकंदरीत तेलंगणात अठ्ठावीस टक्के, महाराष्ट्रामध्ये सोळा पॉईंट तीन टक्के असं त्यांचं मत आहे. नंतर अजून एक दोन मुद्दे आहेत खूप महत्वाचे. नागपूर शहर पोलीस दलात मंजूर संख्येपेक्षा काही जागा रिक्त आहेत, परंतु शहरातील कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी पोलिसांची संख्या पुरेशी आहे. रिक्त पदे लवकरच भरती भरली जाणार आहेत. काय म्हणतात बघा, निसार तांबोळी जे आहेत पोलीस सह आयुक्त नागपूर विभागचे, परत सांगतोय तुम्हाला हा विषय कळायला पाहिजे की नागपूर शहर पोलीस दलात मंजूर संख्येपेक्षा काही जागा रिक्त आहेत. काही नाही आहे तिथं, जवळजवळ तीनशे अकरा का तीनशे एक्क्याण्णव जागा आहेत, त्या काही नाही आहेत, काही नाही आहेत. ही तीनशे एक्क्याण्णव त्यांच्यासाठी खूपच कमी वाटत असतील, पण आमच्या मुलांसाठी ही लय मोठी पर्वणी आहे, लक्षात ठेवा ह्यांच्या दृष्टिकोनातून, कारण त्यांचं क्लास वनचं पोस्ट आहे. एक पोस्ट मिळाली म्हणजे आज शेकडो पोलीस हाताखाली असतात, त्यामुळं कदाचित त्या वर्ग तीनच्या लोक जे आहेत त्यांचं काही यांना देणं घेणं पडलं नसेल. त्यांच्या वाक्यामध्ये काही गोष्टी लपलेल्या आहेत बघा. परंतु शहरातील कायदा व सुव्यवस्था आणि सॉरी कायदा आणि सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी पोलिसांची संख्या पुरेशी आहे म्हणे, म्हणजे आहे ते पण पुरेसे आहे म्हणे, म्हणजे ह्याच्यावरती सुद्धा आमचं जिल्हा चालू शकतो असं त्यांचं मत आहे. मग चालू शकतो तर मग तुम्ही सांगा कायदा व्यवस्था का बिघडते? घरफोडी असतील, अन्याय असतील, बलात्कार असतील, अत्याचार असतील, काय असेल तसेल ते का होतं मग पुरेशी जरी असले तरी सुद्धा?
म्हणजे तुम्ही सुद्धा सरकारला पाठीशी घालताय का हा प्रश्न सरळ सरळ उपस्थित होतो. लाखो सतरा सतरा लाख पंधरा पंधरा लाख अर्ज येतात. एवढी बेरोजगारी एका घटकामध्ये, एका विभागामध्ये, ही वस्तुस्थिती आहे महाराष्ट्रामध्ये. एका जागेमागे एकशे सत्तर पोरं आहेत कॉम्पिटिशनला आणि तुम्ही सांगताय की तेहतीस हजारांवरती पदे रिक्त आहेत. परफेक्ट आकडा सांगा ना. एकनाथ शिंदे सांगतात, जे आता भावी मुख्यमंत्री पदासाठी बाशिंग बांधून बसलेले आहेत, सीएम पण आहेत, हे गृह विभागाचे मेन होते, ते सुद्धा बाशिंग बांधून बसलेले आहेत. सव्वीस तारखेला शपथविधी होणं गरजेचं असताना सुद्धा आज तीन तारीख उघडते, अजून सुद्धा कोणतेही काही नाहीये, लक्षात ठेवा. सो हा ही जी गोष्ट आहे ही लाजरवणे ह्या महाराष्ट्रासाठी लक्षात ठेवायचं. सो रिक्त पदे लवकरच भरली जातील असं त्यांचं मत आहे. जे निसार तांबोळी पोलीस सह आयुक्त नागपूर पोलीस विभाग हे यांचे मेन आहेत. आता कौटुंबिक हिंसाचारात महाराष्ट्र देशात चौथा आहे, लक्षात ठेवा. महाराष्ट्र पोलीस दलात महिलांचा टक्का तेहतीस टक्के असावा यासाठी गृह गृह मंत्रालय प्रयत्न करीत आहे. परंतु सद्यस्थितीत राज्य पोलीस दलात महिला पोलिसांच्या मंजूर संख्येच्या तुलनेत सोळा टक्क्यांपेक्षा जास्त जागा रिक्त आहेत. महिलांवरील लैंगिक अत्याचार आणि कौटुंबिक हिंसाचार जो आहे त्या घटनांमध्ये महाराष्ट्र देशात चौथ्या क्रमांकावरती आहे आणि अशाच पद्धतीने हा वाढत जाईल. पोलीस भरती का शंभर टक्के करत नाहीत. हा जो आकडा आहे पोलीस दलामध्ये तेहतीस हजार जागा जो रिक्त आहेत, हा विषय टोटली माझ्या अभ्यासानुसार हा सगळा असाच दिलेला आहे, घुमवागमी असाच कमी वाटावं आणि लोकांना कळू नये हा विषय सगळा आहे. तुम्ही सांगा, एकनाथ शिंदे जे बोललेले होते पंचवीस हजार महिला पोलीस भरती, जर पंचवीस हजार महिला पोलीस भरती आणि त्यांच्या अभ्यासानुसार ते म्हणतात की तेहतीस टक्के जागा ह्या महिलांच्या असाव्यात, तर उरलेल्या सदुसष्ट जागेमध्ये किती मेल कॅन्डिडेट असतील, पुरुष कर्मचारी असतील, लक्षात ठेवा, भरती करायचे. काय म्हणतो कारण ह्यांच्या अभ्यासानुसार सांगते. आता जी बातमी आपण वाचलो तर तीस टक्के पोलीस भरती करणं गरजेचं आहे. आता तीस टक्क्यांपैकी जे काही विषय असेल त्या पद्धतीनं पंचवीस हजार जर म्हणत असतील तुम्ही जर महिला पोलीस भरती करणार तर मग पुरुषांचा आकडा किती असेल? हा जो आकडा आहे हा लाखोमध्ये आहे, साठ हजार प्लस हा आकडा आहे आणि देताना तेहतीस हजार दिलेला आता, म्हणजे फक्त दिशाभूल करण्याचा प्रयत्न हा सुरू आहे, एवढाच विषय, दुसरा काहीच नाहीये. तर मग एवढे जागा रिक्त असताना दुसरे मुख्यमंत्रीपद ज्यांनी सांभाळलं होतं उद्धव ठाकरे हे पण म्हणतात की आम्ही जर निवडून आलो असतो तर आम्ही अठरा हजार पोलीस भरती करणार आहे फक्त महिलांची, मग पुरुषांची किती आणि एकूण किती? मग तेहतीस हजार कुठे आकडा आला की फक्त समाजाला फसवायचा या हा विषय आहे का? या समाजाला फसवायचा आहे असा विषय आहे का तुमच्या डोक्यामध्ये? तर हा सगळा विषय, तर ही कात्रण सगळी व्हायरल झाले आणि परत सगळ्या मुलांच्या मनामध्ये, पालकांच्या मनामध्ये की सर भरती लगेच पडणार आहे, आता सगळं चालू आहे, हे सगळं बनवा बनवी असतं, लक्षात ठेवा. हे दिलं म्हणजे असं नसतं. आतापर्यंत लई तर बासष्ट आणि त्रेसष्ट टक्के सुद्धा भरती झालेली नाहीये. दुसरी गोष्ट, रिक्त जागा ज्या आहेत त्या शंभर टक्के भरती झालेल्या नाहीत, ज्या नियमाप्रमाणे सहा महिन्यामध्ये भरायला पाहिजेत त्या झालेल्या नाहीयेत. आणि दुसरी गोष्ट, नागपूरचा जो विषय होता जो हायकोर्टानं त्यांना आदेश दिलेला होता त्याच्यामध्ये त्यांनी नवीन जागा निर्माण करण्याची गरज आहे म्हणून सांगितलं होतं. जवळजवळ तीनशे एक्क्याण्णव जागा काहीतरी समथिंग ह्या नवीन निर्माण करण्याची गरज आहे म्हणून त्यांनी सांगितलेलं होतं. आणि हे असताना त्या जिल्ह्याचे उपायुक्त मगाशी जे म्हणलो त्यांनी काय सांगितले, जरी पोलिसांची मर्यादा कमी असेल तरी सुद्धा ही पुरेशी आहे म्हणतात, म्हणजे आहे ते आहे ओके म्हणे. म्हणजे यांना पोलीस भरती करायची की नाही करायचं हा विषय खूप महत्वाचा आहे. समजलं काय म्हणतोय? जर अशाच पद्धतीनं एखाद्या जिल्ह्याचा किंवा कोण क्लास वन अधिकारी असतील तर मग त्यांनी जर असंच बिहेव केलं तर मग पोलीस भरती कशी पडेल? कारण त्यांनी सुद्धा एक परीक्षा देऊनच तिथे गेलेले असतात आणि त्यांना सुद्धा ह्या कॉम्पिटिशनची झळ लागलेली असते, लक्षात ठेवायचं. काय म्हणतोय का आलं, पहिली कॉम्पिटिशन आणि आत्ताची कॉम्पिटिशन म्हणजे एकोणीसशे नव्वदच्या दशकातलं सांगतोय तुम्हाला आणि आत्ताचं ह्याच्यामध्ये खूप जम जमीन आसमानचा फरक आहे, जमीन आसमानचा फरक आहे म्हणतोय तुम्हाला. एवढी कॉम्पिटिशन वाढलेली आहे. मग आताच्या पोरांना या लोकांनी न्याय द्यायला पाहिजे की सरकारच्या बाजूने उभा राहायला पाहिजे, हा विषय खूप महत्वाचा आहे. आणि मी वारंवार सांगतोय, जरी क्लास वन असेल आणि कुणीही असेल तरी सुद्धा ही अंगठा बहादूर, ही पाचवी नापास, चौथी नापास, सातवी नापास ही लोक यांना खाली वाकवतात, लक्षात ठेवायचं. यांचा आदेश कायमचा आणि फायनल असेल. म्हणून अजून सुद्धा मंत्रिपद मंत्रिमंडळ स्थापन नाही, अजून सुद्धा मुख्यमंत्री नाही, उपमुख्यमंत्री नाहीत, कोणच नाहीये. जैसे थे, म्हणजे आपल्या स्वार्थासाठी समाज किती पण रगडला गेला तर चालेल, पण त्याची प्रगती होता कामा नये. आपली प्रगती मात्र व्हायला पाहिजे. त्याचीच नाटकं आता महाराष्ट्राने उघड्या डोळ्यांनी बघितलेली आहेत. मुख्यमंत्री नाही, उपमुख्यमंत्री नाही, मंत्रिमंडळ नाही, नियुक्ती नाही आहे, भरती चालू नाही, फिजिकल चालू नाही, लेखी पेंडिंग आहे, सगळं जैसे ते स्टॉप आहे. नवीन भरतीचा विषयच नाहीये, वयवाढीचा विषयच नाहीये, सगळं जैसे ते आहे आता महाराष्ट्रामध्ये. समजलं काय म्हणतोय? त्यामुळे ही जी बातमी आली या बातमीमध्ये लक्षात ठेवा, हे जे आकडे आहेत हे आकडे हे थोटांड आहेत, हे अशाच पद्धतीने आकडे नाही आहेत, लक्षात ठेवा. ओरिजिनल माहिती डिपार्टमेंटने द्यायला पाहिजे, पण डिपार्टमेंट देत नाही, लक्षात ठेवायचं. फक्त आपण कोणाला विचारत नाही, ते आपल्याला सांगत नाही, कारण त्यांच्याकडं पदे आहेत, त्यांच्याकडे सगळं त्यांना हक्क आहेत वगैरे वगैरे. त्याचा जर त्यांनी अशा पद्धतीने उपयोग करत असतील तर मग ह्या कुठेतरी गोष्टी चुकतात असं मला वाटतं. तो ज्या गोष्टी खूप महत्वाच्या होत्या की ह्या जी काही बातमी आली ती तेहतीस हजार पोलीस भरती म्हणजे पोलीस गरज आहे आपल्या महाराष्ट्राला, तर असं नाहीये. हा साठ हजार प्लस आकडा आहे, हा साठ हजार प्लस आकडा लक्षात ठेवायचा. सो एकंदरीत जी रिक्त पदे आहेत तीच भरत नाहीत, त्यामुळे नवीन पदे गरज आहे. आता अजून सुद्धा लोकसंख्या मोजणी झालेली नाहीये. काय म्हणते काय आलं, जनगणना झालेली नाही आणि झाली तर मग तुम्हाला कळेल अजून की बाबा जे काय मगाशी रेशो दिलेला आहे एक लाख मागे दोनशे बावीस पोलीस, हे आता तुम्ही बघू शकता येणाऱ्या काही दिवसांमध्ये जनगणना झाल्यानंतर तुम्हाला हे सुद्धा मी सांगणार आहे की आता एवढी लोकसंख्या आहे आणि आता पोलिसांची गरज एवढी आहे. त्यावेळी मी सांगतो तुम्हाला कमीत कमी सत्तर हजार पंच्याहत्तर हजार प्लस हा आकडा यायलाच पाहिजे. ही जनगणना तर खोटी येऊ शकत नाही, जनगणना ही ॲज it is एक एक पर्सनची यायला पाहिजे.
त्या वयोगटानुसार. मग त्याच्यानुसार लगेच कळते आपल्याला की काय नेमका विषय. सो अशा पद्धतीनं या महाराष्ट्रामध्ये हे जे आकडेवारी चालतात आता, ती आकडेवारी सगळी छुपे आणि अशीच असतात. ओरिजिनल माहिती ही वेगळीच आहे, लक्षात ठेवायचं. त्यामुळे एका वृत्तपत्रामध्ये, न्यूजपेपरमध्ये अशी जर बातमी आली तर ती ओरिजिनलच असेल असं सांगता येत नाही, लक्षात ठेवा. समजलं काय म्हणतोय? त्यामुळे तुमच्या मनामध्ये शंका होती की सर पोलीस भरती पडणार आता लगेच, यांनी सांगितलेलं अशा पद्धतीनं, त्यांनी सांगितलं तशा पद्धतीनं, हे सगळं जमवा जमवा लक्षात ठेवा. कारण की अजून सुद्धा यांची सत्ता स्थापन नाहीये, अजून सुद्धा यांची सत्ता स्थापन नाहीये. विचार करा, मग याला महाराष्ट्राचं काय पडलंय का? नाहीये, अजून सुद्धा नाही. त्यामुळे ह्याच्या पुढे सुद्धा ज्या पेपर असतील, ज्या नियुक्त्या असतील, ज्या फिजिकल असेल किंवा डीव्ही असेल, मेडिकल असेल, जॉईनिंग असेल, सगळ्याच्या सगळ्याला लेट होणार आहे ह्या काही लोकांमुळं ज्यांच्या हातामध्ये आपण महाराष्ट्र दिलाय. मग ते कोणताही पक्ष असू दे, ही सत आघाडी असू दे किंवा ती आघाडी असू दे, दोघे पण सेमच. फक्त आपला एकच विषय आहे, या पोरांचा हिताचं काहीतरी व्हायला पाहिजे, दुसरा आम्हाला काही नाही, मग तो कोणीही असू दे. सो त्यासाठीच आपला हा आवाज आहे, लक्षात ठेवा. सो विनंती करतोय, माहिती आवडली असेल, विश्लेषण आवडलं असेल, वस्तुस्थिती आवडली असेल, सद्यस्थिती आवडली असेल तर एक विनंती करतोय, आपल्या चॅनलला आताच सबस्क्राईब करा. आणि त्याच पद्धतीनं टेलिग्राम चॅनल आहे नवीन काढलेला, त्याची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही लिंक जॉईन करायची आहे. समजलं काय म्हणतोय? आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. मी इथंच थांबतोय, तोपर्यंत धन्यवाद.